मंत्रिमंडळ विस्तारात मला काहीतरी मिळायला हवं होतं, माझा हक्क होता. नाराजीच्या चर्चेवर भास्कर जाधवांची पहिली प्रतिक्रिया. मी लढतो आहे ते उद्धव ठाकरे यांच्यासाठीच, परंतु मला मंत्रिपद मिळालेलं नाही, गटनेतेपद मिळालेलं नाही, यापुढेही मिळणार नाही हे मला माहीत आहे. मंत्रिमंडळ विस्तार झाला त्यावेळी मला काहीतरी मिळायला हवं होतं, मिळणं हा माझा हक्क होता, अशी खंत भास्कर जाधव यांनी व्यक्त केली आहे. भास्कर जाधव म्हणाले की बऱ्याच दिवसानंतर सर्व सहकारी एकत्र आले आहेत. यश मिळवायचे असेल तर डावपेच आखले पाहिजेत. माझ्या निवडणुकीची मी काळजी करत नाही. सेनेला सत्तेच्या केंद्रस्थानापर्यंत नेणं कर्तव्य आहे. बहुतांश खासदार हे चिपळूणमधून झालेले आहेत. सहकाऱ्यांच्या पाठीमागे नेहमी उभा राहिलो. संघर्षाची वेळ असते तेव्हा उभा असतो. मी संघर्षावेळी स्वतः मैदानात उतरतो. चिपळूणमध्ये शिवसेना उभी करणं हे मोठं आव्हान होतं. संघर्षावेळी भाड्याने माणसं आणत नाही. विक्रांतच्या नियोजनामुळे डोळे भरून आले. मी कोणावर व्यक्तिगत टीका केली नाही. माझी भाषा आक्रमक आहे. कुणाला दुखावलं नाही. केंद्रीय पक्षाचे लोक बॅनरवरून धमक्या देतात. चुकीला माफी नाही, बदला घेतला जाईल असं भाजपचे बॅनर होते. संभ्रम दूर करणं गरजेचं आहे. अनेक गैरसमज पसरवले जात आहेत. पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा मी जामीन घेतला. चिपळूणमधील राड्यावेळी पोलिसांकडून दबाव आला. मी स्वतः सांगत होतो मला अटक करा.
तुम्हाला आज सगळ्यांना मी सांगून टाकतो, मी जो लढतोय तो काहीतरी मिळणार आहे म्हणून लढणार नाही आणि लढत पण नाही. अरे मिळायचं असतं तर मला दोन हजार एकोणीस साली मला मंत्री करायला हवा होता का नको होता? सगळ्यात सिनियर कोण होता? मीच होतो ना. पूर्वी शरद पवार साहेबांनी मला मंत्री केलाच होता ना, इथं मला केला. मी कधीतरी माझ्या भाषणामध्ये कधीतरी याचा उल्लेख केला? सांगा जरा, एकानं कुणी पण सांगा की मला केलं नाही वगैरे असं. एकदा फक्त ज्या दिवशी मंत्रिमंडळाचा विस्तार झाला त्या दिवशी झी चोवीस तासाला फक्त मी एकदाच एकच वाक्य बोललो, ते मला चांगलं आठवतंय की माझा हक्क होता, मला मिळायला पाहिजे होतं आणि मिळणं माझा हक्क होता, परंतु माझ्यावर अन्याय झाला. अन्याय हा शब्द मी वापरला नाही पण मी बोलतो. त्याच्यावर त्यांनी पुढचा प्रश्न विचारला की तुम्ही नाराज आहात काय? मी यत्किंचितही नाराज नाही, हा विषय आजपासून मी सोडून टाकला. थोडा वेळ तुमचा घेऊ ना. मी त्या दिवशी सांगितलं, त्यानंतर कधीही स्वतःचा मोठेपणा वाढवण्याकरता, काय काय लोक स्वतःचा मोठेपणा वाढवण्याकरता खूप वेळा बोलतात स्वतःबद्दल, कधी बोललो नाही. त्याच्यानंतर उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना हे भाजपवाले सकाळ संध्याकाळ अटॅक करत होते त्यांच्यावर, करत होते, माहिती आहे का नाही तुम्हाला? त्यावेळेला ज्यांना मंत्रीपद दिली त्यातले किती जणांनी तोंड उघडली होती हो? आज जे उद्धव साहेबांवर बोलतात त्यांनी तोंड उघडली होती? मी गप्प होतो, मला मंत्रीपद मिळालं नाही म्हणून जाऊ दे तिकडे मोदी, मला काय करायचं असं मी कधी केलं? मीच लढत होतो, लढत होतो का नव्हतो लढत होतो? दुसरा किस्सा तुम्हाला मी सांगतो. ज्या वेळेला पक्ष फुटला त्यावेळेला गटनेता बदलायचा वेळ आला, कारण eknathshinde गटनेते होते. दादा, गटनेता कोणाला करायला हवं होतं? मनापासून सांगा, कोणाला करायला हवं होतं? विधानसभेमध्ये आज कोणाचा आवाज आहे? पक्षानं मला गटनेता केलं नाही, पक्षानं मला गटनेता केलं नाही, पण गटनेता केलं नाही म्हणून मी कधी भाष्य केलं, कधी तोंड उघडलं, कधी नाराजी व्यक्त केली, कधी सभागृहामध्ये संघर्ष करायचा थांबवला? थांबवला काय संघर्ष करायचा? त्यांच्या विरोधात बोलायचं थांबवलं? मला केला नाही.
Bureau report, S B N Marathi, Chiplun.